अमळनेर तालुक्याचे माजी आमदार साहेबराव पाटील यांच्या राजवड येथील बंगल्यात अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून घरातील सोने व रोकड चोरून नेल्याची घटना दोन ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास घडली. माजी आमदार साहेबराव पाटील गेल्या काही दिवसांपासून कुटुंबासह आपल्या मुलाकडे नाशिक येथे गेले होते. सकाळी घरगडी लाईट बंद करायला गेला तेव्हा घराचे कुलूप तोडलेले दिसले. नातेवाईकांनी घराकडे धाव घेतली असता त्यांना घरातील सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसले. त्यांनी साहेबराव पाटलांशी संपर्क साधला. त्यानंतर माजी आमदार पाटील यांनी D Y S P Vinayak Kote, Parola police स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन सानप यांना चोरीबाबत कळवले. दरम्यान घरातील सोने आणि रोकड गेल्याचे समजते, मात्र किती रक्कम गेली हे समजू शकले नाही. चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे तोडून त्याचा डीव्हीआर देखील चोरून नेला आहे. मात्र एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चार चोरटे धरणगाव रस्त्याकडून सागाच्या झाडांमधून बंगल्याकडे आले आणि कंपाऊंडची भिंतीवरून घरात प्रवेश केला असे दिसत आहे. दोन रोजी पहाटे दोन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी घरात प्रवेश करून तीन वाजून चौदा मिनिटांनी म्हणजे पस्तीस मिनिटात चोरी करून ते बाहेर पडले आहेत. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत तपासाला सुरुवात केली आहे. महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस निमित्त एक ऑगस्ट रोजी जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयात अमळनेर तालुक्यातील नगाव येथील पोलीस पाटील प्रवीण गोसावी यांचा उत्कृष्ट पोलीस पाटील म्हणून सन्मान करण्यात आला. महसूल विभागातील त्र्याहत्तर अधिकारी व कर्मचाऱ्यांचा गौरव यावेळी करण्यात आला. यात तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, सहाय्यक महसूल अधिकारी, महसूल सेवक, लघुलेखक, पोलीस पाटील, कोतवाल, वाहन चालक, शिपाई आदींचा समावेश होता. जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील, जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन, वस्त्रोद्योग मंत्री नामदार संजय सावकारे, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मीनल करनवाल, आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे, उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा आदी मान्यवर उपस्थित होते. सदर सन्मानाबद्दल प्रवीण गोसावी यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांचे वाहन चालक ताराचंद महारू बाविस्कर यांना महसूल दिनाचे औचित्य साधत पालकमंत्री यांच्या हस्ते उत्कृष्ट वाहन चालक पुरस्कार प्रदान करण्यात आला. अमळनेर येथील उपविभागीय कार्यालयातील अव्वल कारकून अशोक ठाकरे, मंडळ अधिकारी संवर्गातून विठ्ठल पाटील तर कोतवाल संवर्गातून मुकेश शिसोदे यांना उत्कृष्ट कर्मचारी म्हणून पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
प्रताप महाविद्यालयात वनस्पतीशास्त्र विभागातर्फे बीजांकुरण तंत्र या विषयावर कार्यशाळा घेण्यात आली. कार्यशाळेचे उद्घाटन उपप्राचार्य डॉक्टर एच डी जाधव यांनी केले. वनस्पतीशास्त्रज्ञ डॉक्टर सागर दातीर, प्राध्यापक जयेश साळवे, डॉक्टर ए जे पाटील यावेळी उपस्थित होते. अमळनेर शहरातील धनदाई माता एज्युकेशन सोसायटी संचलित I T I कॉलेजमध्ये कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. संस्थेच्या संचालिका प्रमिलाताई पाटील, शहीद जवान संतोष पाटील यांच्या धर्मपत्नी वर्षा संतोष पाटील, शहीद जवान नरेंद्र कदम यांच्या धर्मपत्नी कविता कदम उपस्थित होत्या. माजी सैनिक भूषण विश्वास पाटील, विजय सूर्यवंशी, नितीन देवरे, ईश्वर चौधरी, राजेंद्र यादव यांनी मनोगत व्यक्त केले.